City News, वसा जनसेवेचा. माजी आमदार धृपतराव सावळे यांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत महिला उमेदवार जयश्रीताई शेळके यांचा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केलाय. गांधी भवन येथे प्रचार रॅली सभेत बोलताना त्यांनी आपल्या सत्तर वर्षाच्या राजकीय अनुभवातून या निवडणुकीचा अंदाज व्यक्त केला. सावळे म्हणाले, जयश्रीताई शेळके या केवळ महाविकास आघाडीचे उमेदवार नसून त्या जनतेच्या मनातील उमेदवार आहेत. त्यांनी आजवर लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांचा विश्वासू स्थान निर्माण केलाय. धृपतराव सावळे यांच्या या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला असून निवडणूक प्रचाराला अधिक वेग आलाय. त्यांनी जयश्रीताईंच्या लोकसंग्रहाचा आणि समाजसेवेचा विशेष उल्लेख केला. सावळे म्हणाले, जयश्रीताईंच्या विजयासाठी मतदार मोठ्या प्रमाणावर मतदान करतील. त्या जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत आणि त्यांचं प्रामाणिक कार्यच त्यांना विजयी करेल. या निवडणुकीत महिला उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्यावरील जनतेचा विश्वास आणि सावळे यांच्यासारख्या अनुभवी नेत्यांचा पाठिंबा यामुळे महाविकास आघाडीला बळ मिळालंय. धृपतराव सावळे यांनी या निवडणुकीला जनतेचा कौल ठरेल असा आत्मविश्वास व्यक्त करत जयश्रीताईच निवडून येणार असा विश्वास व्यक्त केलाय. प्रचार रॅलीमध्ये माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक, आमदार धीरज लिंगाडे, जालिंदर बुधवंत, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, नरेश शेळके, संजय राठोड, सुरेश सिनकर, दिलीप जाधव, विनोद बँडवाल, सुनील सपकाळांसह महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येत महिला आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. City news Buldhana.
मी अनेक सभांना त्यांच्या गेलो, उद्धव साहेब ठाकरेच्या सभेला गेलो, काल धामणगावला गेलो, मोताळ्याला गेलो, देवघाटला गेलो, साऱ्या ठिकाणी गेलो. म्हणून मी काही भविष्य आहे, ज्योतिषी आहे असं काही सांगत नाही. परंतु गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाचा अनुभव मला राजकीय आणि सामाजिक, मी एक सांगतो की विजय तुमचाच आहे. गुलाल आपल्यालाच द्यायचा आहे. आलेल्या सर्वांचे आभार मानतो आणि सरकार.